पोलादपूर तालुक्यातील क्षेत्रपाळ गावच्या हद्दीमध्ये एस टी बस खड्ड्यामध्ये जोरदार आदळल्यामुळे बसमधील प्रवासी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे एस टी महामंडळाची पोलादपूर ते कुडपण ही बस परतीच्या प्रवासादरम्यान कुडपण ते पोलादपूर अशी येत असताना तालुक्यातील क्षेत्रपाळ गावच्या हद्दीमध्ये मोरीच्या व रस्त्याच्या मध्ये अडलेल्या खड्ड्यामध्ये बस जोरदार आदळून बसमधील तीस प्रवाशांपैकी नऊ विद्यार्थी यांना मुकामार लागला आहे विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी शिक्षकांनी तातडीनं दाखल करत सर्वांची प्रकृती स्थिर आहे मात्र या अपघातामुळे एस टी महामंडळावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय एस टी चालकाच्या हलगर्जीपणामुळेच बस खड्ड्यामध्ये आपटली असल्याचं बोललं जात आहे या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षक पोलीस प्रशासन काळभैरवनाथ फाऊंडेशनचे सदस्य तालुक्यातील नेते यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांना धीर दिला अपघात आहे तो कुड़पन पी एस डीचा अपघात घडलेला आहे सकाळी शाळेचे विद्यार्थी कुडपणवरून परसुव्याला शाळेचा प्रवास करत असताना एस टी चालकाची कुठेतरी हलगर्जी या ठिकाणी दिसते स्पीड ब्रेकरवरती गाडी आदळल्याने जी आतमध्ये लहान मुलं शाळेची होती ती जखमी झाली आणि जखमींना ताबडतोब या ठिकाणी सर ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे शिक्षक वर्ग आणि तालुक्यातील सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी या दवाखान्यातून भेटी केली आहे परंतु माझी एक विनंती आहे एस टी प्रशासनाला की हा तालुका अतिशय दुर्गम आणि खेडेपाड्यात बसलेला असून इथले रस्ते छोटे आहेत आणि एस टी चालकांचा कुठेतरी वारंवार या ठिकाणी गेली दोन वर्ष कंट्रोल सुटत असल्याने इथं शाळेच्या मुलांच्या जिवायचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे